नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुरुपौर्णिमा विशेष त्या संदर्भात थोडक्यात माहिती ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत. बघा, गुरुपौर्णिमा हा भारतीय संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र दिवस आहे, जो गुरुच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. याचा इतिहास हा धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक दृष्टीने हा अत्यंत समृद्ध आहे. म्हणजे फक्त गुरुपौर्णिमा एका विशिष्ट घटकापुरता मर्यादित नाही, तर तो धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल किंवा सांस्कृतिक असेल, ह्या सर्व अंगांनी हा महत्त्वाचा उत्सव म्हणून हा गुरुच्या चरणी अर्पण केला जातो. आता बघा, गुरुपौर्णिमेचा इतिहास बघितल्यास त्यामध्ये पहिलं आहे व्यास पौर्णिमा. आता बघा, गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हटलं जातं. याचे कारण म्हणजे या दिवशी महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला होता, त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही ह्या ठिकाणी संबोधले जाते. आता त्यांनी वेदांचे विभाजन, महाभारताची रचना आणि 18 पुराणांचे संकलन केलेले होते. त्यानंतर ते प्रथम गुरु मानले जातात, म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. म्हणजे बघा, आता ह्या ठिकाणी व्यास पौर्णिमा त्याचा नेमका इतिहास काय आहे किंवा गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा म्हणून का संबोधलं जातो, तर त्या पाठीमागची नेमकी पार्श्वभूमी ही आपण ह्या ठिकाणी नोंदवलेली आहे. ही लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला गुरुपौर्णिमे संदर्भात काही जर बोलायचं असेल किंवा परीक्षेला प्रश्न विचारला तर तुम्हाला त्या ठिकाणी हे उत्तर देता येईल. त्यानंतर बौद्ध पौर्णिमा. आता बौद्ध धर्मातील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. कारण काय, तर गौतम बुद्धांनी बोधी प्राप्तीनंतर सारनाथ आता बघा, गौतम बुद्धांनी बोधी प्राप्तीनंतर सारनाथ येथे आपले 5 शिष्यांना पहिला उपदेश दिला, तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता. म्हणजे बघा, ह्या ठिकाणी बौद्ध परंपरेच्या दृष्टिकोनातून का महत्त्वाचं आहे हे पण तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता सारनाथ येथे आपल्या 5 शिष्यांना म्हणजे कोणी गौतम बुद्धांनी बोधिप्राप्तीनंतर पहिला उपदेश दिला, तो दिवस गुरुपौर्णिमेचा होता. आणि याच दिवशी त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन ही केले होते. आता योग परंपरेच्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर योगशास्त्रात शिवाला आदियोगी आणि आदिगुरु असं म्हणूनही संबोधलं जातं. म्हणजे हे बघा, गुरुपौर्णिमा ज्यावेळेस आपण वेगवेगळ्या पद्धतीने लक्षात घेतो, बौद्ध परंपरेच्या दृष्टिकोनातून किंवा गुरु परंपरेच्या दृष्टिकोनातून किंवा योग परंपरेच्या दृष्टिकोनातून, तेव्हा आपला त्याचा मतितार्थ हा लक्षात येत असतो. आता बघा, ह्या ठिकाणी या दिवशी शिवाने म्हणजे सप्त ऋषींना प्रथम योगाचे ज्ञान दिले होते, म्हणून ही पौर्णिमा मानवजातीसाठी आध्यात्मिक शिक्षणाची सुरुवात मानली जाते. ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल की आध्यात्मिक शिक्षणाची सुरुवात केव्हापासून मानली जाते किंवा कोणत्या परंपरेमध्ये मानली जाते, तर तुम्हाला अशा पद्धतीने हे उत्तर देणे अपेक्षित आहे. पौर्णिमा मानवजातीसाठी आध्यात्मिक शिक्षणाची सुरुवात मानली जाते, तर कधी? योग परंपरेमध्ये.
पाणी प्यायला
आता बघा, त्यामध्ये जो उद्देश दिलेला आहे, गुरुपौर्णिमेचा जो उद्देश दिलेला आहे, तर त्या उद्देशामध्ये गुरुच्या ज्ञानासाठी कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजे हा मुख्य उद्देश आहे गुरुपौर्णिमेचा.
हा, ते असं.
ज्यावेळेस तुम्हाला मुख्य उद्देश विचारला जाईल गुरुपौर्णिमेचा उद्देश काय आहे, तर गुरुच्या ज्ञानासाठी कृतज्ञता व्यक्त करणे हा गुरुपौर्णिमेचा मुख्य उद्देश लक्षात घेणं गरजेचे आहे. बघा, आता ह्या ठिकाणी आपण गुरुपौर्णिमेचा इतिहास असेल किंवा गुरुपौर्णिमा विशेष त्या संदर्भात ही माहिती आपण बघितली, तर तुम्ही ही माहिती व्यवस्थित वाचून घ्या, जेणेकरून तुम्हाला गुरुपौर्णिमेचा इतिहास, व्यास पौर्णिमा म्हणून का ओळखला जातो किंवा बौद्ध परंपरेमध्ये का महत्त्वाचा आहे किंवा योग परंपरेमध्ये नेमकं काय महत्त्व आहे हे तुम्हाला लक्षात येईल. अन्यथा एकाच अंगाने जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येणार नाही आणि त्याचा मुख्य उद्देश. तर हे अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेचे महत्त्व ह्या ठिकाणी आपण थोडक्यात सांगितलेलं आहे. धन्यवाद.